त्रिभाषा धोरणाबाबत सरकारनं शासन आदेश रद्द केल्यानंतर विरोधकांचा येत्या पाच तारखेचा मोर्चा रद्द झाला. मात्र उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येत पाच तारखेलाच विजयी मेळावा घेणार आहेत. उद्धव ठाकरे यांनी काल मेळाव्याची घोषणा केल्यानंतर आज राज ठाकरे यांनी त्यात सहभागी होणार असल्याचं आज पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या मेळाव्याचं ठिकाण अद्याप ठरलेलं नसून पत्रकारां पक्षातील लोकांशी चर्चा करून ते ठरवलं जाईल असं त्यांनी सांगितलं. या मेळाव्याला पक्षीय लेबल लावण्यात अर्थ नाही, मराठी माणसांचा हा विजय आहे, या दृष्टीनंच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे असं राज ठाकरे म्हणाले.
राज्य सरकारने या गोष्टींचा निर्णय घ्यावा, तिकडची संस्कृती पाहून, तिकडच्या गोष्टी पाहून. मग हे राज्य सरकार ही गोष्ट का लादते आहे हे अजूनपर्यंत समजण्याच्या पलीकडे आहे. आणि ही त्रिभाषा सूत्र हा फक्त सरकारचा विषय आहे, सरकार ते सरकारमधला विषय आहे, त्याचा शिक्षण धोरणाशी काय संबंध येतो? काहीच संबंध नाही त्या गोष्टींशी. पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही.
काल मातृभाषेसाठी दाखवलेली एकता सर्व राजकीय मतभेदांच्या पलीकडे होती असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. सरकारने ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या समितीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
हे पक्षाच्या पलीकडे असलं पाहिजे. म्हणजे सरकारला सांगतोय की तुम्ही अशी थट्टा करू नका, कारण हा शिक्षणाचा विषय आहे आणि शिक्षण विषयामध्ये तुम्ही अर्थतज्ञांची समिती नेमलेली आहे. अर्थात कालच मी सांगितले की समिती कोणतीही असू दे, त्यांनी काहीही देऊ दे, पण सक्ती विषय आता संपलेला आहे. त्याच्यामुळे कोणी अगदी कोणाची समिती त्यांनी बसवली तरी आमच्यावरती, महाराष्ट्रावरती हिंदी सक्ती आता होऊ शकत नाही.
त्यांचा हिंदीला विरोध आहे, आमचा हिंदीला विरोध नाही. खरं तर देशातल्या कोणत्याही भाषेला आमचा विरोध नाही. मात्र उद्धव ठाकरे यांनी स्वतःच मंजुरी दिलेल्या शासन आदेशाला आज ते विरोध करत आहेत. आपल्या भूमिकेपासून फिरणं ही त्यांची नेहमीची सवय आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
उद्धव ठाकरेजींच्या कार्यकाळामध्ये जो अहवाल आला होता, जो अहवाल लिहिण्यामध्ये उद्धव ठाकरेजींचा उजवा हात, त्यांचा उपनेता हा होता, ज्यांनी अहवालामध्ये लिहिलं की पहिली ते बारावी हिंदी सक्तीची करा, आणि तो अहवाल उद्धवजींनी कॅबिनेटमध्ये स्वीकारला आणि त्यानंतर नेहमीच्या पद्धतीनं घुमजाव केलं. तरी देखील आम्ही कुठलाही इगो न मानता त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही निर्णय केलाय, आता कमिटी तयार केलेली आहे, समिती ठरवेल. आम्ही कुठल्या पक्षाचं हित बघणार नाही, आम्ही महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचं हित बघू आणि विद्यार्थ्यांच्या हितात जे असेल तोच निर्णय महाराष्ट्राचं सरकार घेईल, कोणाच्याही दबावापुढे झुकणार नाही.
भाजपाने मराठीशी आपली निष्ठा कायम ठेवली आहे असं मंत्री आशिष शेलार यांनी म्हटलं आहे.
मराठी मनाशी, मराठी भाषेशी आणि मराठी माणसाशी सरकारने, महायुतीने आणि विशेषतः देवेंद्रजींनी आणि भारतीय जनता पार्टीने संपूर्ण निष्ठा राखली. मराठी मनाशी आमची संपूर्ण निष्ठा आणि म्हणून या विषयावर भाजपने नाही केली प्रतिष्ठा. आम्ही या प्रतिष्ठेचा मुद्दाच केला नाही. ज्यांनी या प्रतिष्ठेचा मुद्दा केला, किंबहुना राजकीय प्रतिष्ठेचा मुद्दा केला, ते उद्धवजी आणि उबाठा गट हे आता साप तोंडावर आपटलेत. कारण पुराव्यानिशी समोर गोष्टी आल्या आहेत की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या आधारावर महाराष्ट्रात त्याची कारवाई करण्यासाठीचा निर्णय आणि गट स्थापन केला उद्धवजी मुख्यमंत्री असताना.